4 वर्षामध्ये जर बघायला गेलं तर मी 20,000वर जो महिन्याला काम करत होतो, म्हणजे मला सुरुवातीला मी रामाटेक मध्ये काम करायच्या अगोदर मला पुण्यामध्ये 20,000 पगार होती मंथली. तर आता बघायला गेलं तर मला रामाटेकच्या साथीने किंवा रामाटेकच्या कृपेने माझं जर आता बघितलं तर माझा इन्कम जातो 4 ते 5 लाख रुपये म्हणजे मंथली. नमस्कार रामाटेक फॅमिली, मी रामाटेक प्रतिनिधी राहुल बानोसे, मोहोळ तालुका. तर मित्रांनो, मी पहिल्यांदा माझी स्वतःची एक पहिली पार्श्वभूमी सांगतो. साठी माझी पहिली एक सवय होती की बिझनेसला जास्त व्हॅल्यू दिली जात नव्हती, पण नोकरीला जास्त व्हॅल्यू दिली जात होती. त्या अवस्थेमध्ये मी नोकरीच्या शोधामध्ये पुण्यामध्ये गेलो. पुण्यामध्ये गेल्यानंतर पुन्हा मी कोरोनामुळं गावाकडे आलो. गावाकडे आल्यानंतर मग मला शेतीची आवड लागली. मग मी घरची शेती बघत बघत असंच एक कुठलं तर असं एक मला एक असं वाटत होतं की आपण बी शेतीमध्ये काय तर काम करावं किंवा शेतीमध्ये कुठलं तर एखाद्या पिकामध्ये डेव्हलपमेंट करावं किंवा असं या शोधाच्या नादामध्ये मी एका कंपनीशी कनेक्ट झालो. म्हणजे मी एक म्हणजे कंपनीशी कनेक्ट म्हणजे मी असंच वरच्यावर काम करत होतो. त्यानंतर मला अचानक रामाटेकची ओळख म्हणजे निर्माण झाली. मी असंच यूट्यूबवर बघत होतो. म्हणजे यूट्यूब बघत बघत असताना मला एका आपला रामाटेकचा व्हिडिओ भेटला डाळिंबाची, कारण मला डाळिंबाची पहिल्यापासून आवड निर्माण झाली होती. डाळिंब लावायचंही घरी माझ्या म्हणजे स्वतःच्या शेतीमध्ये सुद्धा डाळिंब लावायचंही माझं एक आवड निर्माण झाली होती किंवा टार्गेट होतं किंवा ध्येय होतं. त्या अवस्थेमध्ये मी यूट्यूब चॅनलवर रामाटेकचा व्हिडिओ बघितला. बघितल्यानंतर मी तिथं त्या जो व्हिडिओवर जो नंबर होता त्या नंबरला कॉल केल्यानंतर मी बोललो की असं असं मला रामाटेकचं हे उत्पादन पाहिलं आहे, म्हणजे मला बघायचं होतं काय आहे नक्की. ते बघितल्यानंतर मला असा एक कॉल भेटला. मग कॉल भेटल्यानंतर मला रामाटेकचे जे प्रतिनिधी आहेत ते प्रतिनिधी माझ्याकडे म्हणजे माझ्या गावामध्ये सौंदन गावामध्ये आल्यानंतर थोडं चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर मला मीटिंगला, मग मी मीटिंगला गेलो पहिल्यांदा. त्या टायमाला सरांचा राम सर म्हणजे आपले कंपनीचे जे सर्व राम सर यांच्या बड्डेची पहिली माझी मीटिंग म्हणजे सुरुवात माझी राम सरांच्या बड्डेपासून झाली. त्या बड्डेमध्ये म्हणजे बड्डेच्या मीटिंगला गेला असताना मग तिथं मी ती मीटिंग अटेंड केली. मीटिंग अटेंड केल्यानंतर तिथलं मी बघितलं सगळं, चर्चा माझी पूर्ण झाल्यानंतर मग मला असं वाटलं की आता इथून पुढं आपल्याला बी रामाटेक करायचं. मग मी तिथून पुढं एक रामाटेक करण्यासाठी मी एक निश्चय मनामध्ये निश्चय घेतला. त्यानंतर माझी ओळख झाली भुजबळ सरांची, म्हणजे आपल्या कंपनीचे जे बिझनेस हेड म्हणजे सगळ्यांसाठी जे सतत कुठल्याही गोष्टीचा विचार न करता किंवा कुठला सणसूद न बाळगता प्रत्येक वेळेस रामाटेकच्या कार्यामध्ये सहभागी असणारे आणि प्रत्येक प्रतिनिधीला धावून येणारे म्हणजे आपले भुजबळ सर. मला 4 वर्ष रामाटेकमध्ये पूर्ण झाले. तर रामाटेकमध्ये 4 वर्ष माझ्या बघितलं तर मला आता म्हणजे जशी सुरुवात मी रामाटेकमध्ये केली म्हणजे सुरुवातीला मी भुजबळ सरांसोबत जास्त कनेक्ट असल्यामुळे मी तिथून माझं काम रामाटेकची चालू झालं. मग मला मी रामाटेकचे प्रोडक्ट वापरले, मला रिझल्ट आला, त्यामध्ये आवड निर्माण झाली. तर मित्रांनो, माझी सुरुवात मी राम सरांच्या बड्डेपासून सुरुवात केल्यानंतर पुन्हा मी भुजबळ सरांची माझी ओळख झाली. भुजबळ सरांची ओळख झाल्यानंतर त्यांनी मला म्हणजे बिझनेस म्हणजे रामाटेकमध्ये जॉईन व्हा किंवा रामाटेकचं काम करा असं सांगितल्यानंतर मी रामाटेकचं काम हाती घेतलं. तर सुरुवातीला माझा जर पुण्यात मी बघितलं तर मी 12 तास किंवा 24 तास कधी त्याला वेळ न बघता मला तिथं मी काम करायचो किंवा तिथलं कष्ट आणि इथलं कष्ट बघितलं तर जमीन आसमानाचा फरक आहे. त्यावेळेस मला एवढं कष्ट करून 12 तास 24 तास काम करून मला तिथं कमीत कमी मला म्हणजे जास्तीत जास्त 17-18 किंवा 20-21 तिथपर्यंतच पगार जायचा. तर मी रामाटेकची सुरुवात केली. पहिल्यांदा माझ्याकडे 1 रुपया बी नव्हता, माझ्याकडे फक्त 10,000 मी कसं बसं गोळा करून मी रामाटेकमध्ये एंट्री केली. रामाटेकचा मी माझे बिझनेस स्टार्ट केलेला बिझनेस म्हणजे रामाटेकचं सुरुवात केलेली 10,000पासून मी सुरुवात केली. त्यानंतर मी 40ची ऑफर गेली पहिली, म्हणजे 40 ऑफर करत करत मी एक साधारणतः एक 2-3 महिने फक्त 40ची ऑफर केली. पुन्हा मग मला तिथनं आवड निर्माण झाली, काम कसं करायचं हे मला एक म्हणजे मी एक कामामध्ये माझे सरांच्या संपर्कात असल्यानं, कारण संगत संस्कार आणि संगत जे म्हणतात ते मला भुजबळ सरांकडून भेटले. संगतीमध्ये कसं बदल होऊ शकतं तो माझ्यामध्ये बदल झालेला तो मी आज आजमवतो आहे. मी घराचं माझं रेनोव्हेशन केलं. घराला मी साधारणतः जवळजवळ 8 ते 9 लाख रुपये मी खर्च केलं. खर्च करून घर मी एकदम टकाटक केलेलं आहे. आणि माझी मी स्वप्नातली माझी पहिली गरजेतली गाडी घेतली टाटा नेक्सॉन म्हणून 12 लाखाची. त्यानंतर मी पुन्हा तसंच माझ्या कामामध्ये सातत्य ठेवून मी माझ्या म्हणजे रामाटेकच्या माध्यमातून टोटल आतापर्यंत म्हणजे त्या टायमाला जर बघितलं तर 60,000 तोळा सोनं होतं. त्या अवस्थेमध्ये मी 42 तोळं सोनं रामाटेकच्या माध्यमातून विन केलं. तर मी रामाटेकच्या माध्यमातून एक माझं स्वप्नातलं आणि म्हणजे एकदम क्लासमध्ये मोहोळ तालुक्यामध्ये स्वतःचं एक आउटलेट तयार केलं किंवा ऑफिस तयार केलं. ऑफिस अशा ठिकाणी आहे की जो सोलापूर पुणे रोड आहे मेन म्हणजे फ्रंटला जागा जे सोलापूर पुणे रोडला मोहोळ मार्केट यार्डच्या समोर शुभम लॉजपाशी माझं ऑफिस आहे. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो की माझं मी तयार केलेले ऑफिस आहे. तर मित्रांनो, ही आजपर्यंत मी 4 वर्षात जी मेहनत घेतली रामाटेकच्या माध्यमातून, रामाटेकच्या साथीनं आणि संगतीनं आणि संस्कार आणि प्रेशरनं, तर हे बघू शकता तुम्ही माझं हे ऑफिस. अशा प्रकारे मी ऑफिस बनवलेलं आहे. तुम्ही माझं हे ऑफिस बघू शकता मोहोळ तालुक्यातलं. हे अशा प्रकारे मी ब्रँडिंग केलेली आहे. पहिलं सर्वप्रथम ऑफिसला जे लागतात महत्त्वाच्या गरजा आहेत मित्रांनो, तर ते आपल्याला लागतं आहे कृषी खात्याचं लायसन. त्या अशा प्रकारे मी जे आपल्या रूल्स आणि रेग्युलेशनमध्ये जे लागणारे जे गोष्टी आहेत ते पहिले आपण कृषी खात्याचे लायसन मी केलेले आहेत. त्यानंतर जो दरफलक म्हणजे स्टॉक फलक, त्या अशा पद्धतीने स्टॉक फलक हे महत्त्वाचं गरजेचं आहे रूल्स रेग्युलेशन. त्यानंतर असा आपला जो रामाटेकचे जे टोटल आता जे 52-53 प्रोडक्ट आहेत, त्या 52-53 प्रोडक्टचा हा डिस्प्ले अशा पद्धतीने मी उभा केलेला आहे. आणि मला असं ऑफिस भेटलं आहे की मला गोडवान म्हणजे मटेरियलसाठी दुसरीकडे जायची गरज पडत नाही. माझं समोर ऑफिस आणि पाठीमागं गोडवान आहे. त्या अशा पद्धतीनं मी जो लागणारा स्टॉक आहे, कारण स्टॉक हा रामाटेकमध्ये काम करायचं असेल तर स्टॉक असा मेंटेन करावा लागतो, कारण स्टॉक असेल तरच तुमची ध्येय, टार्गेट आणि पूर्ण होऊ शकतात. तर तुम्ही बघितलं तर साधारणतः हे कमीत कमी हा जवळजवळ 20-25 लाखाचा हा स्टॉक आहे. मित्रांनो, बघितलं तर आपण आता हे बघितलं आपण ऑफिस कशा पद्धतीने केले, कारण हे ऑफिस असं बनवायला आणि असा स्टॉक मेंटेन करायला हे म्हणजे 1-2 महिन्याचा किंवा 6 महिन्याचा कालावधी लागत नाही. त्याला तुम्हाला सातत्य, चिकाटी आणि मेहनतीने आणि एकनिष्ठपणाने जर तुम्ही काम केलं, कमीत कमी तुम्ही 3 ते 4 वर्ष जर तुम्ही काम केलं तर हे सगळ्या गोष्टी घडू शकतात. कारण मी आज मला सरांच्या बड्डेला म्हणजे नोव्हेंबरला मला 4 वर्ष पूर्ण होतात. ह्या 4 वर्षामध्ये जर बघायला गेलं तर मी 20,000वर जो महिन्याला काम करत होतो, म्हणजे मला सुरुवातीला मी रामाटेक मध्ये काम करायच्या अगोदर मला पुण्यामध्ये 20,000 पगार होती मंथली. तर आता बघायला गेलं तर मला रामाटेकच्या साथीने किंवा रामाटेकच्या कृपेने माझं जर आता बघितलं तर माझा इन्कम जातो 4 ते 5 लाख रुपये म्हणजे मंथली. कारण हा 4 ते 5 लाख आकडा माणसाला ऐकायला सोपा जातोय किंवा बरं वाटतंय, पण त्यामागचं जे कष्ट आहे तर बघितलं तर कष्ट आणि तो जो प्रवास आहे तो भरपूर खडतर आहे. त्याला तुम्हाला वेळ द्यावा लागतो, रात्राचा दिवस करायला लागतात, तुम्हाला प्लॅनिंग करायला लागतात, मनी मॅनेजमेंट करायला लागतात तुम्हाला, म्हणजे तुम्ही जे काम करता ते कसं तुम्ही त्याचं एक तुम्हाला एक शेड्यूल तयार करायला लागतं. आता प्रॉपर प्लॅनिंग केलं आणि एकनिष्ठेने काम केलं तर तुम्ही सर्व काही अशा पद्धतीने घडवू शकता. तर <clears throat> आजपर्यंत मी रामाटेक म्हणजे रामाटेकच्या माध्यमातून फक्त मी एवढंच नाही, फक्त एवढंच म्हणजे 42 तोळे सोनंच कमवलं नाही किंवा बँक बॅलन्स कमवला आणि घराचं रिनोव्हेशन केलं, तर हे सोडून मी रामाटेकच्या माध्यमातून आतापर्यंत माझ्या तिरुपती बालाजी ट्रिप झाली, दुबई ट्रिप झाली, पुन्हा व्हिएतनामची ट्रिप झाली, पुन्हा बँकॉकची ट्रिप झाली. माझी म्हणजे आत्तापर्यंत माझ्या 4 ट्रिपा झाल्या आहेत. हां, झाल्या तर एक तीन ट्रिपा माझ्या आउट ऑफ झाल्या त्या आणि एक ट्रिप माझी आपली <clears throat> देशांतर्गत झाली. तर अशा पद्धतीने मी रामाटेकच्या माध्यमातून एवढं आजपर्यंत माझं अचिव्हमेंट आहे. तसं विचार केला तर शेतकरी मित्रांनो, हे सर्वसामान्य लोकांना म्हणजे सर्वसामान्य माणसाला हे शक्य नाही, कारण जवळजवळ 4 वर्षात किंवा 3 वर्षात 4 ट्रिपा करणं हे जोक नाही. हे करण्यासाठी असं एक माध्यम पाहिजे आपल्यापाशी किंवा एक अशी इथपर्यंत नेण्यासाठी आपल्याला एखाद्या व्यक्तीची साथ पाहिजे. ते बघायला गेले तर मला भेटलेलं आहे माध्यम माझं रामाटेकचं आणि साथ भेटले तर मला राम सरां आणि भुजबळ सरांची, कारण त्यांच्याच संगत आणि संस्कार आणि प्रेशरमुळे मी आजपर्यंत इथपर्यंत घडलो आणि इथपर्यंत पोहोचलेलो आहे. मित्रांनो, हे बघायला गेलं तर खरंच ह्याच्या म्हणजे इथपर्यंत पोहोचण्यासाठी आणि एवढं करण्यासाठी खरंच एक पुण्याचं काम पाहिलं. कारण माझं ह्याच्या रामाटेकच्या येण्याच्या पाठीमागं माझ्या आईवडिलांनी किंवा मी काय तर माझ्या आमच्यामार्फत कुठलं तर एखादं पुण्याचं काम झालं असेल, ते पुण्याचं काम झाल्यामुळेच आज मला हे दिवस बघायला भेटले. तर मित्रांनो बघायला गेलं तर कारण हे कुठलं तर पुण्याचं काम झाल्याशिवाय आपण रामाटेकमध्ये टिकत नाही. कारण आज बघायला गेलं तर रामाटेकमध्ये 1000 लोक येऊन गेलेले आहेत. कारण 1000 लोक येऊन आता बाहेर आता रामाटेकमध्ये येण्यासाठी तडपडत आहेत. कारण त्याला बी खूप म्हणजे कुठं तर एखादं आपलं पुण्य पाहिलं किंवा आपल्या आईवडिलांची कृपा किंवा आपल्या आईवडिलांनी केलेले कष्ट या माध्यमातून हे सर्व घडू शकतं किंवा शक्य होऊ शकतं. तर मित्रांनो, मी जाता जाता एवढं सांगू शकतो की तुम्हाला जर तुमच्या आयुष्यामध्ये खरंच काय तर घडवायचं असेल किंवा बदल करायचा असेल किंवा तुमच्या आईवडिलांमध्ये तुम्हाला आनंद किंवा तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण तयार करायचं असेल तर तुम्हाला संयम, सातत्य आणि कंपनीवर एकनिष्ठपणे विश्वास ठेवून, म्हणजे कारण कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवल्याशिवाय कुठलीही गोष्ट तुमच्या म्हणजे जीवनामध्ये अचिव्हमेंट येऊ शकत नाही. तुम्हाला रामाटेकच्या सिस्टमची एकनिष्ठ राहणे गरजेचं आहे आणि कुठल्या म्हणजे रामाटेकवर तुमचा विश्वास 100% म्हणजे तो 1001% तुमचा विश्वास पाहिजे. आणि त्याचं जिवंत उदाहरण बघायला गेलं तर आज मला म्हणजे मी आज रामाटेकमध्ये 4 वर्ष झाले एकनिष्ठ आणि प्रामाणिकपणे झटत आहे किंवा काम करत आहे रामाटेकच्या माध्यमातून. कारण मी आज जो रामाटेकला सोडून गेलेला आहे 1 वर्षात किंवा 2 वर्षात, त्याची अवस्था मी आज बघतोय की रामाटेकमध्ये येण्यासाठी किंवा त्याची आजची जी तडपड आहे ती तडपड बघितली तर मला सुद्धा म्हणजे अक्षरशः माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी येतं आहे की माझी आपण पहिलं काय होतं आणि आता काय आहे. कारण आताचा जमाना बदलत चाललेला आहे. कारण आता जसं तुम्ही मार्केटमध्ये जर पळायचं म्हणलं तर तुम्हाला 500 किंवा 1000 किंवा 2000 रुपये सहजासहजी जाऊ शकतात. कारण आता जर बघितलं तर आपण सहजासहजी ते पळे 20-25 हजार, 30-40 हजार रुपयेपर्यंत आपण खर्च करू शकतोय. तेवढी ताकद आपल्या रामाटेकच्या माध्यमातून आपल्यामध्ये आलेली आहे. तर आज बघायला गेलं तर मार्केटमध्ये बऱ्याच कंपन्या आहेत. कारण बाकीच्या कंपन्या फक्त धंद्यासाठी आणि स्वतःचं हित साधण्यासाठी कामं करतात, प्रेशर करतात. कारण प्रतिनिधी फक्त धंदा धंदा हा लोकांशीला पडलेला असतो. तर मला माझा विश्वाससुद्धा बसत नाही की असं मला सुद्धा आश्चर्य वाटतं की रामाटेक अशी कंपनी आहे की असं म्हणजे असं धंदा हा गोष्ट रामाटेकला मान्यच नाही. रामाटेकची एकच तळमळ आहे किंवा एकच तडपड आहे, फक्त प्रत्येक प्रतिनिधीचं घर चांगलं, म्हणजे प्रत्येक प्रतिनिधीचा चांगला बंगला झाला पाहिजे, प्रत्येक प्रतिनिधीपाशी एक चांगली गाडी आली पाहिजे, प्रत्येक प्रतिनिधीचा बँक बॅलन्स वाढला पाहिजे, प्रत्येक प्रतिनिधीच्या घरातलं वातावरण बदललं पाहिजे, राहणीमान उंचवलं पाहिजे, त्यांची लाईफस्टाईल बदलली पाहिजे.
राहणीमान उंचावलं.
आणि म्हणजे प्रत्येक सण हा प्रत्येक प्रतिनिधीचा हा आनंदाचा आणि चांगल्या प्रती जावं हीच फक्त रामाटेकची तळमळ आहे. कारण रामाटेक पण ह्याच गोष्टीवर काम करत आलेले आहेत. आणि बाकीच्या बाकीच्या कंपन्या जर बघायला तुम्ही म्हणजे इतर कंपन्या बी केलेल्या असतात, कारण हे तर मला तर वाटत नाही कुठल्या कंपनीमध्ये आणि असं कुठलीच कंपनी नाही की एवढं करून घेणारी, एवढं प्रेशर देणारी. तर जाता जाता रामाटेकमधल्या प्रत्येक प्रतिनिधीला मला एकच सांगायचं आहे की माझं एक कळकळीचं विनंती आहे की तुम्ही एकनिष्ठनं आणि प्रामाणिकपणे आणि इमानदारीनं आणि विश्वासानं 100% तुम्ही एक साधारणतः 3 वर्षे तुम्ही रामाटेकमध्ये जर चांगलं प्रामाणिकपणे जर काम केलं, तुम्ही म्हणजे तुम्हाला असं काम करायचं असेल तर तुम्ही 100% वेळ देऊन करा. कारण आज उगा तुम्ही 2 तास काम करणार, पुन्हा 4 दिवस सुट्टी मारणार की 8 दिवस काम करणार, पुन्हा म्हणणार मी 7 वर्ष झाले माझा बदल झाला नाही, असं झालं, असं झालं, तसं झालं, तसं होऊ शकत नाही. तुम्हाला जर खरंच तुमच्या आयुष्यामध्ये काय घडवायचं असेल किंवा बदल करायचा असेल किंवा तुम्हाला जर तुमचे काय गोल अचिव्हमेंट असतील जर तुम्हाला टार्गेटच, कारण टार्गेटशिवाय कुठली गोष्ट होऊ शकत नाही. कारण तुम्हाला माहीतच नाही तुम्ही आयुष्यात काय करायला लागलं आणि कशासाठी करायला लागलं आहे. कारण तुम्हाला काय काय जाणवलं तर मला असं जाणवलं की रामाटेकमध्ये कशासाठी आलं हे सुद्धा काय काय प्रतिनिधीला माहीत नाही. म्हणजे उगाच टाईमपाससाठी आलो आहे आणि उगाच आपलं मजा घ्यायची ना असं करायचं आणि तसं नाही. तसं करायचं असेल तर तुम्ही रामाटेक जॉईन करू नका. जर तुम्हाला खरंच रामाटेकच्या माध्यमातून तुमची स्वप्न पूर्ण करायचं असेल, तुमचं गाडी घ्यायची असेल, तुम्हाला बंगला घ्यायचा असेल, तुमचं पूर्ण लाईफस्टाईल बदलायची असेल आणि तुमचं जर बँक बॅलन्स, सोनं तुम्हाला नाणं, तुमच्या घरातलं तुमच्या बायकोचं वातावरण जर चेंज करायचं आहे असेल तर तुम्ही रामाटेक काम करा. आणि रामाटेकमध्ये काम करत असताना माझं एकच तुम्हाला विनंती आहे की तुम्ही फक्त प्रामाणिकपणे 3 वर्षे रामाटेकसाठी आणि शेतकऱ्यांसाठी झटा. प्रत्येक रामाटेकचं उत्पादन तुम्ही प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना चांगली सर्व्हिस द्या, शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि दिलेल्या उत्पादनावर तुम्ही शेतकऱ्यांकडून चांगला फॉलोअप घ्या आणि तुम्ही कंटिन्यू त्यामध्ये जर तुम्ही राहिला तर मला वाटत नाही की हे अचिव्हमेंट व्हायला काहीच वेळ लागणार नाही. जर तुम्ही एवढं जरी तुम्ही माझं कळकळ म्हणजे ऐकलं, तुम्ही जर फक्त मला तुम्ही फक्त 3 वर्ष फक्त असं मी सांगतो त्या पद्धतीने करा. जर नाही बदल झालं तर मग मी म्हणेल ते तुम्हाला मग जे असेल ते काय असेल ते तुम्ही म्हणाल, मी ऐकायला तयार. आणि मी अजून बी सांगतो की तुम्ही जर हे ऐकलं आणि तुम्ही जर व्यवस्थित प्रामाणिकपणे 3 वर्ष जर झटलात तर मी तुम्हाला एक 100% सांगू शकतो की रामाटेकच्या जे आता जे करोडपतीची लिस्ट येणार आहे त्या प्रत्येक करोडपतीच्या लिस्टमध्ये तुमचं नाव असणार म्हणजे असणार, हे 100% मी 1001% गॅरंटी देऊ शकतो. रामकृष्ण हरी.